मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये असलेला शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प होत असताना राज्य सरकारचा एक महत्त्वाचा प्रकल्प गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्ग. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाच्या सर्वेक्षणाचे काम सध्या राज्यामध्ये युद्धपातळीवर सुरू असताना कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यात आला आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्याचा हा विरोध पाहता रविवारी अजित पवार यांनी 11 ऑगस्ट रोजी कोल्हापूर येथे दिली आहे. कारण भूसंपादनासाठी निधी माझ्याच विभागाकडून जातो, त्यामुळे मी निधी दिल्याशिवाय भूसंपादनाचे काम होणार नाही आणि याबाबत मुंबईत गेल्यावर मी सविस्तरपणे माहिती घेईल, आवश्यकता असेल तर तुमच्या शिष्टमंडळाला बोलावेल, असंही पवार यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील शेतकऱ्याचा विरोध पाहता शक्तीपीठ महामार्ग होणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली आहे. मित्रांनो, याचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढेच नाही तर कोल्हापूर दौऱ्यावर असताना शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समितीच्या वतीने उपमुख्यमंत्री पवार यांच्याशी शिष्टमंडळाने शासकीय विश्रामगृह येथे भेट घेऊन चर्चाही केली आहे. शिवाय आपल्या मागण्याचे निवेदनही सादर केले आहे. तर शेतकऱ्यांना नोटिसा येत आहेत, जर स्थिती असेल तर नोटिसा काय येतात या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारणा करता जिल्हाधिकाऱ्यांनी नोटिफिकेशन दाखवलं. भूसंपादनाबाबत बोलताना पवार म्हणाले की अर्थ खाते माझ्याकडे आहे, मी पैसे दिल्याशिवाय प्रकल्पच काय भूसंपादनही होऊ शकणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये असं आश्वासन त्यांनी दिलं. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध असल्याने पाहायला मिळतंय. शक्तीपीठ महामार्ग तत्काळ रद्द करावा अशी मागणी होत आहे. शिवाय उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री हे केवळ तोंडी स्थितीत स्थगिती देत असल्याचं सांगतात, पण दुसरीकडे शेतकऱ्यांना नोटिसा देत असल्याचं निदर्शनास येत आहे. मित्रांनो, नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग बनणार होता, ज्या माध्यमातून सर्व धार्मिक स्थळांना जोडलं जाणार होतं. परंतु 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा होणारा विरोध, कारण वर्धा इथून हा शक्तीपीठ महामार्ग सुरू होणार होता, ज्यामध्ये यामधील देवस्थाने मग रेणुका माता असेल, त्यानंतर कारंजा येथील दत्त मंदिर असेल, औंढा नागनाथ असेल, गुरु मंदिर, त्यानंतर मग नांदेडचं गुरुद्वारा, त्यानंतर तुळजापूर आणि शेवट पत्रादेवी अशा भरपूर शक्तिस्थळांना हा जोडणारा महामार्ग होता. परंतु यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या हरकती आहेत तर त्या हरकती आपण पाहता इतर याच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये जमीन जी आहे तिथे धारणा क्षेत्र शेतकऱ्याकडे कमी असल्यामुळं एकदा जर समजा जमीन याच्यामध्ये महामार्गामध्ये गेली तर निश्चितपणे पुढील येणाऱ्या काळामध्ये जो रोजगाराच्या संधी असतात, एकदा शेत गेल्यानंतर मग ते बेरोजगार होतील, तर ही समस्या भेडसावत आहे. शासनाने देखील ह्या समस्यावर लक्ष केंद्रित करण्यात यावं. म्हणजे इतर महामार्ग असताना हा नवीन महामार्ग कशासाठी, असे प्रश्न कोल्हापूर आणि इतर महाराष्ट्रातील जिल्ह्यामधून आपल्याला होत असताना दिसत आहे. जिल्हाधिकारी कचेरीवर, कार्यालयावर आपण बरेचसे मोर्चे होताना बघितले आहे. तरी हा महामार्ग बघूया आता येणाऱ्या काळात काय सिच्युएशन असेल ती. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.